यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विकी पवार.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. संध्याकाळची वेळ आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही जर पाहिलं तर भीम संध्या एक स्पंदन हा आपला बुद्ध फुले शाहू आंबेडकर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो बुद्ध फुले शाहू आंबेडकर गीतांचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकंदरीत ही बुद्ध फुले शाहू आंबेडकर गीतांचा कार्यक्रम पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी महिलांचा स्किट असणार आणि एकंदरीत लहान मुलांचे डान्स देखील होणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो असणार आहे स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
आली जयंती जयंती, आली जयंती जयंती, आली जयंती जयंती.
यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय रविराजजी यांचंही स्वागत करतोय आणि सांगून आज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी आपण विनंती करतो.
यथेच्छ गुणांना वाव देत प्रत्येक मित्राला,
इकडे पाहिलात तर मित्रांनो, भीम संध्या एक स्पंदन या कार्यक्रमाला बचुडे सरांनी सुरुवात केलेली आहे.
तो लहान असेल की मोठा असेल, अशा प्रत्येकाला आपण साथ आणि खास तरुण आहे या 14 एप्रिलच्या निमित्ताने इथं घडत असतो, जो प्रत्येक कलाकार.
सर्वजण जे आहेत स्टेजवरती स्टेज झालेले आहेत बघा. इकडे बचुडे सरांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. इकडे आपले डीजे तुषार आहेत, ते देखील रेडी आहेत. आणि इकडे समोर जर पाहिलं तर सर्व आपली मंडळी जी आहे ते आवर्जून या कार्यक्रमाला इकडे उपस्थित राहिलेली आहे.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा.
जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, जीवन जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, जीवन जीवाचं रान माझ्या भीमान केलं. साऱ्या महारामध्ये मॅट्रिक नव्हतं कुणी, यश घेऊन आली भीमाची लेखणी. असं अमृताचं पान, असं अमृताचं पान माझ्या भीमाने केलं. जीवन जीवाचं रान माझ्या भीमाने केलं.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रवान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रवान, कुंकू लाविलं रवान, कुंकू लाविलं रवान, कुंकू लाविलं रवान, कुंकू लावील मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील मान, लावील मान, कुंकू लावील मान, लावील मान, कुंकू लावील मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील मान. असे मधुर मंजुळे वाणी एका रमाईची कहाणी, असे मधुर मंजुळे वाणी एका रमाईची कहाणी, वाके घरात प्रेमान, वाके घरात प्रेमान, कुंकू लावील मान, वाके घरात प्रेमान, कुंकू लावील मान, लावील मान, कुंकू लावील मान, लावील मान, कुंकू लावील मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील मान.
तर मित्रांनो, या भीमगीताच्या कार्यक्रमानंतर तुम्ही मागे जर स्टेजमध्ये पाहिलं तर आपल्या पंचायतच्या सभासद आहेत, त्या सभासदांचा या ठिकाणी डान्स आहे, पोवाडा देखील आहे, तो या ठिकाणी आता चालू होतोय.
चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी धुळा भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव. डोळे भर भरून किती किती पाहावं, डोळे भर भरून किती किती पाहावं. दुर्मिळ धावला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ धावला जणू मोती शिंपल्यात. जुलमी जुला भीमाई अंगाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
एका भयान रात्रीला पडतं पण पडलं, पडतं पण पडलं, मन त्यातच गडलं, कळकळच्या मार्गाला फुलावरती काढलं, फुलावरती काढलं, फुलं बगाना वाढलं, बगाना वाढलं. शंभर नंबरी. माझ्या जातीचं जातीचं कोण जीव जाती, माझ्या जातीचं जातीचं कोण जीव जातीचं. शंभर नंबरी, शंभर नंबरी, दोन मऊच्या मातीत, शंभर नंबरी, दोन मऊच्या मातीत.
ढोलीवर. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर.
H
सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर, सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर, सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर. पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर.
H K H K.
सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर, सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर, सुंदरच्या ढोलीवर शोभे गंगेचा पदर.
काल मित्रांनो, आपण मुलांच्या विविध स्पर्धा घेतल्या होत्या आणि मुलांच्या स्पर्धा ज्या घेतल्या होत्या त्या विजेत्या स्पर्धकांसाठी या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आता चालू झालेला आहे.
जयंती महोत्सव 2025, 12 एप्रिल 2025. चित्रकला स्पर्धा, चित्र रंगवणे, ज्युनियर आणि
Wow, very good, congratulation.
द्वितीय पारितोषिक वंशिका.
प्रियदर्शनी पवार.
वाव.
प्रियदर्शनी पवार नर्सरी सहभाग घेतल्याबद्दल झाल्याबद्दल
चला, चित्रकला स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल प्रियदर्शी पवार
पदक देण्यात येत आहे. नको नको नको.
याला पारितोषिक देण्यात येत आहे. स्माइल,
प्रियदर्श पवार.
Very good.
पहिली ते शनायासाठी हे बक्षीस आहे.
चित्रकला स्पर्धा पहिली ते पाचवी शनाया अहिरे. कॉंग्रॅच्युलेशन शनाया,
प्रथम पारितोषिक आहे शनायासाठी. सर्वांनी त्यांना जोरदार टाळ्या वाजवा.
Very good. द्वितीय पारितोषिक फ्री हँड चित्रकला स्पर्धा जीवक अहिरे. कॉंग्रॅच्युलेशन जीवक.
विकी पवार, जरा जोरदार टाळ्या वाजवा विहानसाठी.
विहान विहान विकी पवार विजयी आहेत ते स्पर्धक.
सहभाग घेतल्याबद्दल त्यांना या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे.
सहभाग घेतल्याबद्दल त्यांना या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे.
इयत्ता 6वी ते 8वी जाधव प्रथम पारितोषिक आहे.
दीदी माझ्याकडे बघ ना, मोबाईल कडे नंतर. ओके.
मराठी हस्ताक्षर
जाधव साहेब.
हस्ताक्षर स्पर्धा शनाया अहिरे प्रथम पारितोषिक भेटलेलं आहे इकडे.
विश्वास जाधव, विश्वास जाधव आपण त्यांना बक्षीस द्यायचं आहे.
हस्ताक्षर स्पर्धा प्रथम पारितोषिक शनाया अहिरे. अभिनंदन शनाया.
शनाया आयरे यांना मराठी हस्ताक्षर स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे.
आणि मित्रांनो, संध्याकाळच्या सत्रातील कार्यक्रम आपण आटोपता घेत आहोत. तिकडे मागे जर पाहिलं तर जेवणाची जी आहे ती पंगत या ठिकाणी बसलेली आहे. तिकडे समोर जे आहे ते दुपारप्रमाणे या ठिकाणी जेवणाला सुरुवात झालेली आहे. इकडे आपले सर्व सदस्य आहेत पंचायत मधले, मदत कार्याला त्यांनी हात घातलेला आहे इकडे जेवणाच्या. इकडे आपले काका आहेत आणि सर्व जे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत ते आता या ठिकाणी जेवणाचा जो आहे तो आस्वाद घेणार आहेत. इथून जर का आपण पुढे गेलो तर कार्यक्रमाची सांगता तिकडे होते. बक्षीस समारंभ अजून पेंडिंग आहे. जी मुलं जेवत होती त्यांचा त्या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होत आहे. इथे आपल्या कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी सकाळपासून या ठिकाणी उपस्थित लावली होती. काही आता उशिरा आलेले आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी होत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आजचा जो जयंतीचा कार्यक्रम आहे हा आपला दगदगीचा होता. सकाळी 5 वाजल्यापासून सर्व कार्यकर्ते जे आहेत ते जयंतीच्या तयारीला लागले होते. सकाळच्या सत्रातील कार्यक्रम जो आहे तो 11:15 वाजता चालू झाला आणि बरोबर 3 वाजून 10 मिनिटांनी संपला. तर संध्याकाळच्या सत्रातील जो कार्यक्रम आहे तो आपण बरोबर 8:15 वाजता चालू केला आणि नियमाप्रमाणे आपण 10:30 संपवला. परंतु बक्षीस समारंभाचा कार्यक्रम राहिल्यामुळे तो आता आपण पाठीमागे घेत आहोत. तर एकंदरीत मित्रांनो, आजचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आपण संपवत आहोत. आपला आजच्या व्हिडिओला इथे थांबवत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला हा जयंतीचा एकंदरीत कार्यक्रम कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपल्या विभागामध्ये आपण जयंती कशा प्रकारे साजरी केली, कोणते कोणते कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं होतं, त्याबद्दल आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत कळवा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत पाहत राहा Kokani Kishor. Good bye, good night.